घेऊ, म्हणजे दाराला लेपन केलं ना तर शुद्धता होते आणि बाहेर पडतं. तर आता देवाचं कार्य असो किंवा घरचं कार्य असो.
संध्याकाळी मस्त असं तुळशी विवाह होणार आहे.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे. गावाकडची मस्त पक्ष्यांची किलबिल आणि वातावरण अगदी आल्हाददायक. पावसाळा मात्र अगदी सुरूच आहे. शेतकऱ्याचं नुकसान आहे हे मात्र नक्कीच. तर चला आता मी कपडे वाळत घालून घेते. धुण्याचं एक बॅच झालेली आहे आणि दुसरी बॅच लावून घेते. आणि आज आहे आपल्याकडे तुळशी विवाह, तर त्यामुळे ही थोडीशी गडबड आहे आणि पटपट पटपट आवरून घ्यायचं आहे. सकाळची कामं जर लवकर झाली ना तर असं मोकळं झाल्यासारखं वाटतं बरं का.
हे सर्व ताई मुली सगळ्या सांगायच्या की ताई एक मशीन घेऊन घ्या. तर हे मशीन बघा मस्त आता सुरू झालेलं आहे आपलं. आणि तुम्ही बघितलं ना, एक बॅच माझी आता धुवून झालेली आहे. म्हणजे बेडशीट, चादरी वगैरे काय उशी कवर असतील ते पण छान होतील. आणि जे कलर जाणारे वेगळे, कलर न जाणारे वेगळे असे धुतले ना म्हटलं होईल व्यवस्थित. आणि रोजचे कपडे मात्र मी धुवून घेईल, पण आज ना जरा काल खूप काम झालेलं होतं त्याच्यामुळे मी ठरवलं होतं आज सगळे कपडे मशीनला लावायचे म्हटलं, तर मशीनला लावते सगळे कपडे. आता सगळे कपडे लावून झाले आणि नंतर वाळत घालून देईल, थोडेसे वाळले की मध्ये घेईल. तसा ब्लॉग सुरुवात करूया. आज आहे तुळशी विवाह. या लग्नाला सगळ्यांनी बरं का संध्याकाळी आमंत्रण आहे आग्रहाचं सगळ्यांना. धुणं एक बॅच टाकून झालेली आहे, आता दुसरी पण टाकून झालेली आहे. तर मग आता म्हटलं घर झाडून आणि फरशी करून घेते. आंघोळ आधी करून घेतलेली आहे मी आज. नंतर पुन्हा म्हटलं मग चेंज करू, संध्याकाळी चेंज तर होणार आहे कारण लग्न आहे ना आपल्याकडे, त्याच्यामुळे. <laughs> चला मग आता पहिले झाडूझूड करते आणि फरशी पुसते.
आपली ही गावाकडची फरशी ना एकदम मस्त आहे बरं का. पटकन निघते, झाडून पण होते, घर पण छान छोटंसं आहे तर त्याच्यामुळे आवरून पण पटकन होतं. आणि जितकी पुसली ना म्हणजे रोजच्या रोज जी पुसली जाते ना तरी ती अशी चमकतच राहते. आणि कलरफुल असल्यामुळे ना जास्त असं तिच्यावर डाग वगैरे पण नाही दिसत बरं का. <laughs> मला ते एक महत्त्वाचं चांगलं वाटतं.
तुम्ही बघितलं सगळा ओटा वगैरे धुतला होता आणि काय झालं, ओट्या धुतल्याच्या वेळेस ना माझ्याकडनं ते पायपुसणे उचललेच नव्हते गेले आणि उचलले नसल्यामुळे काय झालं ते ओले झाले. ओले झाले म्हटलं मग आता ते ना चांगलं मस्त पावडरमध्ये भिजव.
काय काम चालले?
अहो, हा जो आमचा आंबा आहे ना, हा ATM म्हणे, केव्हा पण आंबे असतात या झाडाला.
हां हां
हा, तर मला याला ना मोकळं करायचं. इथे जे ना कनेरचं झाड होतं छान कनेर मोठे आपण बघितले असेल, बऱ्याच ब्लॉकमध्ये दिसेल ती.
हां हां हां.
तर ती इथून काढून आणि त्या तिथे रिप्लांट केलेली.
इकडे रिप्लांट केली का?
हो, येस येस, एकदम रिप्लांट करून टाकलं.
हो, अच्छा अच्छा.
उपटून फेकलं नाही. मला माझा खूप झाडांमध्ये जीव असतो, खूप जास्त.
हां,
तर छान तिथे रिप्लांट केले.
हा आंबा व्यवस्थित करायचा होता म्हणून.
हा आंबा व्यवस्थित करायचा आहे.
इकडे आता यांची कामं चालूच आहेत. तुमचं चालू द्या 12पर्यंत, 12 12:30. हां,
नाही झाला आता, मला फक्त टाकी क्लीन करायची आहे.
टाकी क्लीन करायची. बरं बरं, हळू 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 हळू.
टाकी क्लीन करून घेतो.
बरं ठीक आहे. हा का, बरं बरं ठीक आहे. मी पण आता माझं थोडे थोडे काम आवरून घेते ना, यांना करू दे यांची यांची कामं. चला आता मी माझी माझी करते, कारण वेळ होऊन जातो ना कामांना दुसऱ्या.
ह्या ज्या कढया आहेत ना त्या सारख्या लागत असतात शेतीत कामासाठी आणि मी पण धुण्याला वगैरे वापरते, तर त्याच्यामुळे मी काय करते लगेच धुवून ठेवून देते. म्हणजे जेव्हा जेव्हा लागेल ना तेव्हा ती काढता येते. म्हणजे मी सगळ्या कामांना म्हणजे वापरते ह्या, त्याच्यामुळे मी ह्या स्वच्छ करून ठेवते. 2 मी माझ्यासाठी ठेवल्या आहे आणि 2 खैरनार सरांसाठी ठेवलेल्या आहेत. बाहेर त्यांचे शेतातल्या म्हणजे माती वगैरे भरायला त्याला लागतातच. मी म्हटलं चला खैरनार सरांना नाश्ता वगैरे देऊ, तर बघते तर ते बघा काय काम चालू आहे त्यांचं, बसतच नाही शांत.
15 दिवसात एवढं शेवाळून गेलं?
बघ ना, 3 आठवडे, 3 आठवडे झाले असेल, 3 आठवडे.
हां, 3 आठवड्यामध्ये ना खूप शेवाळलं.
खूप शेवाळ होतं,
आता ही पूर्ण स्वच्छ करावी लागेल.
खूप जास्त.
असं ना कामं वाटून घेतल्यामुळे कसं होतं, सोयीचं होतं ना. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये नेहमी बघतात. तर चला आज आपला आहे तुळशी विवाह, तर त्यासाठी मस्त छान असं आता दाराला आपण हळदीचं लेपन करून घेऊ. म्हणजे दाराला लेपन केलं ना तर शुद्धता होते आणि बाहेरून येणारी निगेटिव्ह एनर्जी बाहेरच राहते. आणि म्हणजे जी कोणी व्यक्ती आपल्याबरोबर निगेटिव्ह एनर्जी आणत असेल तर ती बाहेरच्या बाहेर राहते. आणि त्यामुळे कसं हळदीचं लेपन केलं आणि शुभकार्य असलं तर त्यावेळेस अगदी छान असं पार पडतं. तर आता देवाचं कार्य असो किंवा घरचं कार्य असो तर हळदीचं लेपन देणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि शास्त्रीयदृष्ट्या जे जीवजंतू असतात त्या हळदी ही अँटीसेप्टिक आहे, तर ती शक्यतो बाहेरच ठेवणार की नाही.
हळदीचं लेपन झालेलं आहे आणि लगेचच देवपूजा करून घेतली. सगळे देव नाशिकहून परत आणलेले आहेत. दिवाळी होती ना तर तिकडे नेलेले होते, मी सोबतच ठेवते. आणि हा दिवा पण मी मस्त असं दिवा म्हणण्यापेक्षा ह्या वाती ज्या आहेत ना मी छान अशा तयार केल्या आहेत घरी. पटकन एक वात ठेवली आणि म्हणजे पेटवला दिवा की होऊन जातं आपलं, लगेचच पटकन काम होतं. तर चला आता आरती म्हणून घेते आणि आपली आता देवपूजा झालेली आहे. वृंदावनमधली तुळस खूप छान अशी बहरलेली आहे. यावर्षी पाऊस पण चांगला आहे. तसंच कसं असतं, आपण जरी रोज पाणी टाकत असलो तरी निसर्गाच्या पाण्याचा त्याला म्हणजे खूप फरक पडत असतो, कुठल्याही झाडांना असो. तर मस्त अशी तुळस माझी फुललेली आहे. अंगणातली तुळस छान अशी फुलली आहे. आज ना तिचं आपल्याकडे लग्न आहे, तर ते लग्न पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर होणार आहे. तर मस्त असं आता तुळशीची पूजा पण झालेली आहे. कुठलाही सण असो, समारंभ असो, खूप छान असं वातावरण तयार होतं. सगळी कामं आटोपल्यावर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाकाला मी खैरनार सरांना विचारलं होतं की काय भाजी करू, तर ते म्हटले नको मला काही विचारू नको, तुला पटेल ती भाजी कर. कारण ना भाजीला काहीच नव्हतं, म्हणजे ज्या भाज्या होत्या त्या खैरनार सरांना आवडत नाही. आता तोडली होती ती कोरडी होते, डेबुळी असते, मिरची ती कोरडी होते. तर म्हटलं मग काय करतो, म्हटलं जरा मला डब्यातनं मस्त अशी चवळीची डाळ दिसली, म्हटलं चला चवळीची डाळच करते. आणि कुकरला डायरेक्ट चवळीची डाळ लावली, शॉर्टकट आणि पटकन होईल म्हटलं. भाकरी आणि भाजी एकाच वेळेस झाल्या माझ्या. ह्या 3 भाकरी करस्तोवर मस्त अशी डाळ शिजून झाली कुकरमध्ये. अगदी 20 ते 25 मिनिटात स्वयंपाक झाला माझा आज. <laughs> आमच्या इथे रस्त्याच्या कडेचं ना ते गवत काढायला JCB आलेले आहे. मग खैरनार सर गेलेले आहेत, तर कसं बा आमच्या बाजूचं पण व्यवस्थित काढून घ्या सांगायला म्हटलं. मग तोपर्यंत जेवायला वाढेस तर ते येऊन जातील. तर पहिले वाढून घेते. मस्त अशा कडक अशा भाकरी झालेल्या आहेत आपल्या तयार. बाजरीची भाकर ना मस्त अशी कडक शेकली ना खूप छान लागते आणि अशी चवीला पण भारी लागते जरा जास्त रगडून केली तर.
चला मंडळी या जेवायला. एकदम बघा बाजरीची भाकरी, चवळीची डाळ, मस्त मिरच्या आहेत आणि छान आहे बघा हा काला आहे, मस्त भारी केलेला काला आहे, एकच नंबर आहे.
चवळीची डाळ,
<laughs> या जेवायला मग.
चला या जेवायला. सगळं सावरून झालेलं आहे आणि सकाळपासून आत्तापर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. संध्याकाळी मस्त असं तुळशी विवाह होणार आहे, तर मस्त सोबत असा आणि लग्नाला यावर का संध्याकाळी. तर आजचा हा इथला व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पुढच्या ब्लॉगही बघायला विसरू नका. तसंच हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा विवाह सोहळ्यामध्ये. बाय.